तर गाईज सेटअप is ready. अजून ह्याच्यामध्ये थोड्याशा गोष्टी बाकी आहेत.
काहीच हे बांधता बांधता दिसतं एवढं भारी, पण असे हात बांधून बांधून ना साप कळायला गेलं आणि पाय पण होता साप.
पूर्ण हात दुखायला लागले बिचाऱ्यांचे. हे बघा, छोटासा आमचा छोटासा मिनी सेटअप रेडी आहे.
लय भारी वाटतं ना आज वाटतं खूप. आम्हाला जशी गॅलरी पाहिजे तशी गॅलरी आमची. किती मन काय, किती मन काय.
हाँ, ए पाच मिनिट.
हा
बघ कसं झोपला बाबू.
दिवाळी बरोबर.
तू झोपशील का असा?
बघ बाबू, बघ
बाय कर, बाय कर बाबूला.
बाबूला बाय कर, बाय बाय.
तर गाईज आता झाला शूट निघलोय. आणि स्वरूचं काय म्हणणं माहिती का तुम्हाला? काय रडतोय नुसता नुसता ना रडतोय स्वरू गाडीमध्ये. का माहितीये का? बोलतो का ट्रॅफिक मध्ये थांबायचं नाही बोलतो. म्हणजे त्याचं म्हणणं गाडी थांबवायचीच नाही, पुढे पुढे चालत राहायची. कसं काय जायचं बाबू?
हम्म, किती बाबू क्यूट पोरगा बघ इथं, किती क्यूट पोरगा आहे.
क्यूट नाही केवढीचा मुलगा बघा ना.
क्यूट बघ ना किती आणि
आणि आपण बोलतो समजा नाही का अमावस्या पौर्णिमेला पोरांना बाहेर नाही काढायचं, मग यांची पोरं तर केवढी बाहेरच असतात का?
बघ ना किती क्यूट आहे बघ ना. किती मन काय, किती मन काय.
हाँ, ए पाच मिनिट.
हा
बघ कसं झोपला बाबू.
दिवाळी बरोबर.
तू झोपशील का असा?
बघ बाबू, बघ
बाय कर, बाय कर बाबूला.
बाबूला बाय कर, बाय बाय.
कोणसे बेबी गो, मी बरोबर काढते तुझं.
क्यूट क्यूट होता काही पोरगा, भारी होता. आमचा बाबूचा पण गाल असे नाही झाले ना, आमच्या बाबूचे पण गाल असे झाले.
बघा एवढं रस्त्यावर असून पण बरोबर खाऊन पिऊन असतात ना. आणि याला गाडीत बसून पण खायला नको. हा स्वरू आप आप बघ असं आप करतोय मम्माला.
मस्त होता.
असं आप करतात. खुश का आता गाडी चालू झाली? खुश ना? दिवाळीचा पहिला पाऊस पेटतो का नाही फुटतोय?
घाबरू नको, तोंडावरच आहे माझ्या.
नका एवढा वेळ लावला म्हणजे बारूद हे होते.
दिवाळीची शॉपिंग करायला आलतो. एसकेने घेतले तोरण आणि काय अगरबत्ती काय घेतले, पंथ्या दिवे घेतले का?
खूप भरपूर शॉपिंग. पण ते तिथे येऊ
झालं ना मग आता कुठे घ्यायचंय?
नाही, पण ते तिथे ही ही एक घेतली.
कुठे घेतलं सामान तू काय काय?
ते उद्या धनतेरसची पूजा करायला.
आणि परवा माझी
धनतेरसची.
हॅपी दिवाळी. काय रांगोळी काढतोय बाबू, वा एवढी भारी रांगोळी काढली बाबूने. नाही, बाबूच्या मम्माने काढली, इकडे मागे बसली आहे. आणि पूजा पण झाली. आणि आता आम्ही कुठे चाललोय माहिती आहे गाईस? कुठे? आमच्या काका सोबत. काका सोबत चाललोय काकाची नवीन गाडी घ्यायला. संध्याकाळचा मुहूर्त आहे मस्तपैकी. आज लवकर जाऊया काकाची गाडी घ्यायला. कोणची गाडी घेतली काय सरप्राईज आहे सर्व.
थांब, सरळ काढ, सरळ वाकडी
हा रांडू बाकी कॅमेरा हात नाही ना. ये ये एसके, ये बाबू इथे.
नाही बाबू, फटाका लावतो ना.
वरती फुट आहे का म्हणजे?
हा वरती जाईल. या बाबू, या साईडला जायचं आपल्याला.
क्या उधर ही रे.
बाबू कुठे चालला तू?
कुठे चालला भाऊजान?
सांग कुठे चालला?
सांग कुठे चालला?
गाडी बोल. दुसरी गाडी,
गाडी, गाडी नवीन.
दूसरी
दुसरी गाडी ना. आम्ही चाललो दुसरी गाडी घ्यायला काकाची. आता निघलो गाईस, तर काका आता हार घालायला गेले दुकान आपल्या. तर आपण पोहोचलो शोरूम मध्ये. ट्रॅफिक नको भेटायला, समोर ट्रॅफिक मला दिसते इकडनं. बाबा दिवाळी आहे रे बाबा. आम्ही सकाळी ठाण्याला एवढा अडकलेलो ट्रॅफिक मध्ये, आज पाय दुखायला लागले. हम्म शूट दहा मिनिटाचा होता पण बाबा ट्रॅफिक दोन दोन चार तास गेले. काकाची नवीन गाडी घे. हा राहून काय नाही. खुशी ती व्हिडिओ माहिती का? पूजा करायला थार घेऊन आलती ती डायरेक्ट खालती महिंद्राची. हा हा दिल्लीवाली डायरेक्ट माझी गाडी. हा ठेवून दे फक्त, चिकटपट्टी लावायला लागेल. म्हणजे या हे बॉलच्या खाली का आपण पेपर ठेवायचा, क्रॅश पडतात लय. आणि एक तरी कलर लय डेंजर आपले, ब्ल्यू डार्क ब्लॅक.
स्वरू कुठे? स्वरू
हा मग नंतर येऊ परत. तुला भेटली स्वराजला डायरेक्ट गाडी भेटली आज. बाबू उभा राहा अशा शोरो शोरो बाबू इकडे बा. <laughs> या बाबा, हा काका या.
हा बघा सिक्स थ्री, सहा तीन नऊ आणि एक दहा, म्हणजे एक नंबर. पाच तीन आठ. मला नंबर काय घ्यायचा नेक्स्ट गाडीचा माहिती आहे का? सिक्स थ्री घ्यायचा, सिक्स थ्री. चला काँग्रेस, आता कुठे जायचं फिरायला? पेढे द्या पेढे. हिला पकडे. ए शोरू, इथे पेढा घे. शोरू शोरू, कोणता पोरगा आहे हो?
त्याला गाड्या दिसल्या ना.
हा मिनिट झाला आता पण ना कोणाकडे जायचं ना आता घाबरतच नाही.
ओ my God, पहिले जिजूंनाच भेटला पेढा.
पेढा पहिला मला भेटलाय. हा गुड मॉर्निंग बेटा. बेटाची आंघोळ घातली मम्मानी आणि पूर्ण किचन पण आवरलेलं आहे बिचारीने. अख्खा भांडी बिंडी घासली आणि तो जेवण करायचं राहिलंय, तो जेवण तर होईलच. आणि तुम्हाला माहिती आहे त्याच्या अगोदर काय मित्रांनो, आमची बायको कुठे? आमची बायको बिचारीना कपडे देते हाताने. अरे अरे चावी कोण लावून ठेवतोय? अरे बाकी चावी वाकली, एवढे जोरात लागली मला. हे बघ लय घाण लागली यार. हे बघ, हे बघ लगेच लाल लाल झाला अख्खा हात. हळू चालत तुझा ब्लॉग बघ. ओके डेंजर लागण्याशी वृत्त ना आला. तर आता ना काही एसके बिचारी कपडे धुते. आता एसकेला बोललो चार पाच दिवस धु, थोडेफार पैसे आपले अडकले जर आले ना तर वॉशिंग मशीन घेऊया. वॉशिंग मशीनचे चार साडेचार हजार भरलेले, पंधरा हजारच बाकी आहे. मग ते पण कंप्लीट करून टाकू. वॉशिंग मशीन घ्यायलाच लागेल. मेन गरजेची वस्तू वॉशिंग मशीन, फ्रीज आणि टी व्ही. टी व्ही तर नव्हता एवढा गरजेचा, पण टी व्हीला स्वस्तच भेटला. टी व्हीची प्राईस किती म्हणजे एवढ्या मोठ्या टी व्हीची प्राईस जाईल तुम्ही ऐकून शॉक होईल. किती? सत्तावीस हजार रुपये. सव्वीस हजारात पंचावन्न इंच टी व्ही भेटला. टी सी एलचा दोन वर्ष वॉरंटी. आणि हे आठ हजारची वस्तू भेटली चार हजारात. आणि टी व्ही होता चाळीस हजाराचा, जी एस टी कमी होऊन आलता पस्तीस सत्ते छत्तीस का तेहतीस हजारला आलता जी एस टी कमी होऊन. आणि नंतर फ्लिप आपला क्रेडिट कार्डवर ऑफर होती तर सहा हजार का सात हजार रुपये डिस्काउंट भेटून असा प्राईस कमी झाली आपल्या टी व्हीची. आणि मंदिर आणि वॉर्डरोब आणि काच. आणि दादा आलेला आहे. दादा का आला सांगा? फोटो लावायला मम्माचा. लवकर आला रे, लय लवकर आला.
लगेच घाबरला.
फायनली आमच्या आईंची फ्रेम लागलेली आहे, जशी पाहिल तशी. आणि एक नंबर वाटतंय. वरची पट्टी मी नंतर लपवेल, तुम्हाला दाखवेल कशी लपवतात वरची वायर. छत्रपती शिवाजी महाराजांची पण फ्रेम लागली आहे. आणि नंतर लागणार बाजूने मोल्डिंग. वाव, खुश जन्नत बाय, खुश हो गया.
खुश का? चाललोय बाहेर आणि बाबूचा आजचा लुक बघा.
आज किती कामं केली का मी पूर्ण फ्रेम मागितले, कंदील लावला, परत ना लाइटिंग लावायची, थोड्या वेळाने तार घेऊन यायचे, हार्डवेअरच्या दुकान जायचं आहे आणि थोडंसं काही खाऊन
सर्व हे बघ, फाय थ्री फाय थ्री काय आहे? फाय थ्री डॅडूची गाडी आहे ना?
डॅड डॅड डॅडीच्या गाडीचा नंबर.
डान्स कर बाबू, डान्स कर. डिचक, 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 डिचक.
रांगोळी रे.
रांगोळी काय दे. ही मला घ्यायची होती, भैयाला विचारू का कितीची आहे?
आता
घरी आलो आणि ना फोटोच्या वरती तिकडे वायर दिसत होती, तर ती पट्टी ना आम्ही जॉईन करून घेतली. तुम्ही जाम घामाघूम झाले. तर ना
तेव्हा आम्ही येतो कामाला.
आता बघा ती वरची पट्टी ना वायर जास्त दिसत नाही. हम्म. तर मस्त वाटतं. तर इकडे बघा पूर्ण हॉलमध्ये पसारा झालेला, जरा आवरून घेतलं झाडू बिडू. स्वरू स्वरूनी शी केली पॅन्टमध्ये. <laughs>
महाराजांची फ्रेम लावले.
तर गाईज पूर्ण मस्तपैकी झालं दिवाबत्ती, इथे लाईट्स लावलेत. चिकटपट्टी लावा ना, डबल टेप. ओ डबल टेप लावून टाका.
आयडिया भेटले.
तर स्वराजचे नाके फ्रेंड्स आले, हाय करा सगळ्यांनी.
नो ब्रो, आयफोन में फिफ्टीन में आईफोन फिफ्टीन है वाटलं होतं.
तर सगळे फ्रेंड्स आले स्वरूची खेळायला.
ओके का आता? बरोबर ना आता?
ए तर गाईज सेटअप is ready. अजून ह्याच्यामध्ये थोड्याशा गोष्टी बाकी आहेत.
काहीच हे बांधता बांधता दिसतं एवढं भारी, पण अशा हात बांधून बांधून ना साप कळ्या गेल आणि पाय पण होता साप.
पूर्ण हात दुखायला लागले बिचाऱ्यांचे. हे बघा छोटासा आमचा छोटासा मिनी सेटअप रेडी आहे.
लय भारी वाटतं ना आज वाटतंय खूप. आम्हाला जशी गॅलरी पाहिजे तशी गॅलरी आमची. आमचा बांधायचा इच्छाच नव्हती इकडनं पत्रा आणि नाव असे ठेवणार आहे.
पण हे रिस्की आहे बाबूचं मोठं हवेत.
ते बांधून आपण तार बांधून घेऊ असे.
कसं वाटतं गाईज नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये.
ठेवू की भारी वाटतं ना इथे. इथे कुठांचे सँडल ठेवू टाकी ना सगळं.
नाही ते बाबूचं इकडे करा. नाही बाबूचा इथे ठेवू ना, मग तुमचं इकडे करा.